माझं पुणं सुंदर पुणं व्यासपीठाच्या वतीनं आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आपण देत असलेला प्रतिसाद हा उत्साहवर्धक आहे. आपण असाच प्रतिसाद द्यावा, त्यासाठी आपण हे चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा अशी आपल्याला चॅनलच्या वतीनं विनंती. आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो विषय असा आहे की येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये नागरिकांचा सहभाग आणि नागरिकांच्या अपेक्षा याबाबत आपण विचार करणं ही काळाची गरज आहे. कारण आगामी 5 वर्षासाठी आपण महापालिकेमध्ये आपले प्रतिनिधी निवडून देणार आहोत. प्रभाग रचना नक्की झालेली आहे, आरक्षण नक्की झालेली आहे. आता निवडणुकीच्या तारखा आणि प्रत्यक्ष मतदान, प्रचाराचा एकंदरीतच धुराळा हा सगळ्या गोष्टी आपण अनुभवणार आहोत. परंतु यातून आपल्या अपेक्षा काय आहेत? एक नागरिक या नात्याने, मतदार या नात्याने आपल्या अपेक्षा आहेत. मी जाणीवपूर्वक एका गोष्टीचा उल्लेख करतो की या पुणे शहराला आपल्याला विचार करत असताना सार्वजनिक वाहतूक हा सगळ्यात मोठा विषय आहे. त्याचं कारण असं की वाहतूक समस्येने आपण सगळेच जण त्रस्त आहोत. आपल्या दैनंदिनीमधला किमान 10 तासाचा वेळ हा वेगवेगळ्या कारणास्तव हा रस्त्यावर असतो. याबाबतचा एक थिसिस डॉक्टर धापटे नावाचे RTOचे माजी संचालक यांचा मी प्रत्यक्षामध्ये वाचला होता आणि माझ्या असं लक्षात आलं की वाहतूक समस्येसंदर्भातला मूलभूत विचार हा भविष्य काळामध्ये होणं गरजेचं आहे. याविषयी लोकांची मतं ज्या वेळेला आजमावली त्यावेळेला एक अतिशय सुंदर अशी कॉमेंट मला ऐकायला मिळाली, जी मी आज मुद्दाम आपल्याशी शेअर करू इच्छितो. त्यांचं म्हणणं असं की पुणे शहरामध्ये सर्व प्रकारची सुबत्ता आहे, ज्ञान आहे, माहिती आहे, संस्था आहेत, कमर्शियल इन्स्टिट्यूट आहेत, सगळं काही आहे. पुणे शहराला एक तरी देवेंद्र फडणवीस द्या, पुणे शहराला एक तरी नितीन गडकरी द्या. माझं म्हणणं आहे की ही कॉमेंट मला खूप भावली. पुणे शहराने अशा प्रकारची अपेक्षा केली, नागरिकांनी अशा स्वरूपाची अपेक्षा केली तर ती चुकीची नाही आहे. त्याचं कारण असं की आज पुण्याला सगळं काही दिलंय, पुण्याने सर्व काही दिलंय. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने जे जे सांगितलं ते ते त्यांनी केलंय. आज केंद्रामध्ये आपला खासदार मंत्री आहे, राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे असलेले आपले दुसरे आमदार चंद्रकांत दादा पाटील हे मंत्री आहेत, माधुरीताई मिसाळ या मंत्री आहेत. म्हणजे एकूण 3 मंत्रीपद ही आपल्याकडे आहेत. त्याच्यातलं सगळ्यात महत्वाचं केंद्रातलं मंत्रीपद मुरली अण्णा मोहोळ, राज्यातलं दुसऱ्या क्रमांकाचं मंत्रीपद चंद्रकांत दादा पाटील, माधुरीताई मिसाळांसारखं एक अनुभवी नेतृत्व तेही मंत्रीपदावर आहे. आणि त्यामुळे स्वाभाविकच लोकांच्या या अपेक्षा आहेत. या अपेक्षा चुकीच्या आहेत असं आपण म्हणणार का? तर त्याचं उत्तर नकारार्थीच द्यावं लागेल. त्या होकारार्थीच आहेत आणि त्या योग्य आहेत असं माझंही मत आहे. मी आपल्याला एवढ्यासाठी सांगतो की कोथरूड हा सर्वार्थाने स्वयंपूर्ण आणि अतिशय समृद्ध असा मतदारसंघ आहे असं माझं मत आहे. कारण कोथरूडमध्ये एकूण 3 शीर्षस्थ नेतृत्व आहेत पुणे शहराचे. एक मुरली अण्णा मोहोळ आहेत, दुसऱ्या मेधाताई आहेत, तिसरे चंद्रकांत दादा आहेत. चंद्रकांत दादा प्रतिनिधी आहेत. मेधाताई देखील कोथरूडमध्येच लहानाच्या मोठ्या झाल्यात, त्यांनी देखील पुण्याचं नेतृत्व त्या पद्धतीनेच करावं अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. मुरली अण्णा तर केंद्रात मंत्री आहेत. मी आपल्याला एवढ्यासाठी सांगतो की या कोथरूड विधानसभेचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी सर्व प्रकारच्या कमर्शियल इन्स्टिट्यूट्स, उद्योग केंद्र, हॉटेल्स, त्यानंतर असलेल्या सर्व प्रकारच्या रिडेव्हलपमेंटच्या योजना ह्या सगळ्यात जास्त जर कुठं असतील तर त्या या कोथरूड विधानसभेमध्ये आहेत. स्वाभाविकच लोकांचं आकर्षण असलेला हा कोथरूड विधानसभा मतदारसंघ आणि त्याच्याकडे असलेले लोंढे याच्या संदर्भातलं नियोजन हे या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण लोकांसमोर मांडावं असं साऱ्यांचीच अपेक्षा आहे. मतदारांची ही अपेक्षा नाही तुम्ही कुणाला तिकीट द्या कुणाला देऊ नका, हा पूर्णतः त्या त्या पक्षाचा त्या त्या पक्षाच्या नेत्यांचा विषय. त्याच्यामध्ये आपण कुठल्याच प्रकारची चर्चा या व्यासपीठाच्या माध्यमातून करत नाही, करणार नाही. परंतु एक गोष्ट नक्की आहे की लोकांच्या अपेक्षा आहे की रिडेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणावर होतीये. ज्या ठिकाणी ज्या सोसायटीमध्ये 8 फ्लॅट होते त्या ठिकाणी आज जर समजा 15-20 फ्लॅट्स होत असतील, म्हणजे स्वाभाविकच नाही म्हटलं तरी वाढीव फ्लॅटमध्ये प्रत्येक घरटी 3 माणसं जरी धरली तरी देखील लोकसंख्येचं प्रमाण वाढतंय आणि मग त्याला अनुषंगिक सर्व समस्या आणि त्याच्याकडचं उत्तर हे लोकांना अपेक्षित आहे. मी सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्याला सांगतो की करिश्मा चौक ते वॉर्ड ऑफिस महानगरपालिकेचं जे आहे सिटी प्राईड कोथरूडच्या रस्त्यावरती, या ठिकाणीचं जे एकूणच झालेलं कमर्शियलायझेशन आहे हे उदाहरणादाखल मी मुद्दाम आपल्याला सांगतो. याचं कारण असं की या ठिकाणी हॉटेल्स आहेत मोठ्या प्रमाणावरती, या ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्स आहेत, या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकाच लेनमध्ये किमान 12 रिडेव्हलपमेंटच्या योजना आहेत. 4.5 किंवा 4 FSI दिल्यानंतर 4 FSI प्रमाणे मेट्रोच्या अनुषंगिक सगळ्या रस्त्यांच्या आजूबाजूला अशा प्रकारचा एक मोठा ऍडव्हान्टेज हा शासनाने आपल्याला दिला, पण त्याची खऱ्या अर्थाने योजना ही महानगरपालिकेने केली का हो, या संबंधामध्ये आपण विचार केला पाहिजे. भुसारी कॉलनीमधनं जाणारा रस्ता आणि भुसारी कॉलनीपासून जाणारी मेट्रो, या मेट्रोला प्रचंड प्रतिसाद मिळतोय, त्याचं कारण ती लोकांची गरज आहे. मी आपल्याला हे एवढ्यासाठीच सांगतो की वाहतुकीच्या असलेल्या साधनांसाठी लोक आज मोठ्या आशाळभूतपणाने आणि आशेने आपल्याकडे पाहतायत. आपल्याला एक गोष्ट करावी लागेल, जी आज फक्त या एपिसोडमध्ये मी तेवढीच चर्चा करणार आहे ती चर्चा अशी आहे की मेट्रोचं जाळं हे ज्या वेळेला आपण विणणार आहोत त्याची एक नक्की कालबद्ध कार्यक्रम असू शकतो, त्याला एक विशिष्ट काळ लागणार आहे. रस्ता रुंदी ही मी मागेही सांगितलं की आता प्रत्यक्षामध्ये अवतरणं किंवा उतरवणं हे अवघड आहे. त्याचं कारण कायद्याच्या अडचणी आणि रस्ता रुंदीमध्ये होणारं नुकसान, लोकांची नाराजी या गोष्टी कोणीही स्वीकारणार नाही. म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की पब्लिक ट्रान्सपोर्ट या विषयासंदर्भामध्ये आपलं धोरण आजच निश्चित होणं गरजेचं आहे. ते या महानगरपालिकेच्या निमित्ताने आपल्याला सांगावं लागेल. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुणे शहराची वाहतूक व्यवस्था, सार्वजनिक व्यवस्था जी आहे त्याच्यामध्ये PMPL, पूर्वी PMT होती, आता PMPL आहे. म्हणजे एकूण पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांचा हा संयुक्त प्रकल्प आहे. हा प्रकल्प स्वायत्त आहे, परंतु याला फंडिंग कोण देतं? याला PMC आणि PCMC या दोनही स्थानिक स्वराज्य संस्था यांना फंडिंग देत असतात. ही सेवा देणारी संस्था आहे असं वारंवार आजपर्यंत मी ज्या काळात नगरसेवक होतो त्याच्या आधीपासून ही आपली भूमिका आहे. मग ही जर सेवा देणारी व्यवस्था असेल तर या सेवा देणाऱ्या व्यवस्थेमध्ये असलेले जे काही बदल आहेत हे बदल आपण स्वीकारले पाहिजेत. त्याचं कारण असं, ते स्वीकारलेले आहेत, ते लोकांना माहिती आहेत, परंतु आपली भूमिका मात्र कित्येक वेळाला संशयास्पद आहे. म्हणजे काय ते आपल्याला सांगतो. पूर्वीच्या काळी PMT असताना PMTने बसेस खरेदीचा विषय असायचा. त्याच्यानंतर आपण धोरण स्वीकारलं की खाजगी बसेस किंवा भाड्याने बसेस आपण घ्यायला लागलो. स्वाभाविकच भाड्याने बसेस घेणं म्हणजे प्रत्यक्षामध्ये खाजगी बसेसला आपण एका अर्थाने मान्यता दिली. याचं कारण आपल्याकडे असलेले लॅक ऑफ फंड्स, म्हणजे ज्याला फंड्सची कमतरता असल्या कारणाने आपण अशा स्वरूपाचं धोरण स्वीकारलंय. आजही शासकीय आकड्यांनुसार किमान 5000 बसेसपैकी 1500 ते 2000 बसेस या फक्त PMPLच्या आहेत आणि बाकीच्या सर्व बसेस या कंत्राटदारांच्या आहेत. याचा अर्थ कंत्राटदार PPP model हे आपण स्वीकारलेले. मग मला आपल्याला असं विचारायचं की या PPP मॉडेलची सुधारित आवृत्ती आपण का नाही करणार? मी ज्या काळामध्ये अध्यक्ष होतो त्या काळामध्ये एक प्रस्ताव मांडला होता, त्यावेळच्या महाव्यवस्थापकांनी तो स्वीकारला नाही. त्या मॅडमचं नाव मी मुद्दाम या ठिकाणी घेणार नाही, परंतु मला हे या ठिकाणी सांगायचं आहे की लोकांना खाजगी वाहनांवर पासून जर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेपर्यंत आणायचं असेल तर त्याची सुकरता, त्याची सुलभता आणि त्याची स्वच्छता या सर्व गोष्टी मिळाल्या पाहिजेत आणि ओव्हर टॅक्सेशन असता कामा नये. या संदर्भातला प्रस्ताव मी आपल्याला मुद्दाम सांगतो, मी प्रश्न नुसता सांगत नाही, तो माझा स्वभाव नाही. त्यामुळे मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की त्याच्यावरचं उत्तर, ते उत्तर बरोबर असेलच असं माझं म्हणणं नाही, पण आपणही अशा प्रकारची उत्तरं शोधा. या चॅनलला जरूर आपण ती सुचवा. त्याच्यातलं उत्तर असं आहे की 25 सीटची एक बस, अशा प्रकारच्या बसेस जर समजा स्टार्टिंग पॉईंट पासून हेवी रूट जे आहेत त्या हेवी रूटवर जर आपण सुरू केल्या त्या कंत्राटदारांना दिल्या. तर त्यावेळेचा प्रस्ताव तो खूप अट्रॅक्टिव्ह होता की 100 रुपये ज्या ठिकाणी तिकीट येतं त्यातलं 50 रुपये तिकीट हे प्रत्यक्षामध्ये कंत्राटदाराला त्याचं उपलब्ध होईल. 25 सीटची AC बस, ड्रायव्हर त्यांचा, कंडक्टर त्यांचा, चेकर मात्र PMPLचा. अशा प्रकारचं एक वास्तव चित्र त्यावेळेला आपण प्रोजेक्ट म्हणून स्वीकारावं असं आपलं म्हणणं होतं. त्यावेळेचे आयुक्त होते सौरभ राव, यांना देखील आपण हे सगळं मांडलं होतं. प्रत्यक्षामध्ये ते पुढे गेलं नाही, त्याची कारणं काही असतील, मला त्याच्यात पडायचं नाही. पण मला एक सांगायचंय की जोपर्यंत तुम्ही 25 सीटची एक बस आणि ती AC बस आणि वेगवेगळ्या थांब्यांवर जर ती सुरू केली तर तुमच्या असं लक्षात येईल की सर्व प्रकारच्या असलेल्या एकंदरीतच सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेविषयीचं आकर्षण हे आपण वाढवण्यामध्ये यशस्वी होऊ. दोन गोष्टी मला अजून सांगायच्यात, त्या एवढ्याच की फार वर्षापूर्वी पुणे शहरामध्ये जे लोक राहत होते त्यांना हे चांगलं माहिती आहे की बजाज, गरवारे, त्याच्यानंतर टेल्को, त्याच्यानंतर फिलिप्स या कंपन्यांच्या बसेस आपल्या कर्मचाऱ्यांना घेऊन जायच्या आणि या सगळ्या घेऊन गेल्यानंतर स्वाभाविकच खाजगी वाहतूक आणि PMPL त्यावेळच्या PMT वरती असलेलं जे दडपण आहे हे दडपण कमी व्हायचं. या विषयाचा दुसरा एपिसोड आपण करणार आहोत, त्यावेळेला मी बोलणारच आहे. मला एवढंच सांगायचंय की या सार्वजनिक व्यवस्थेमध्ये खाजगी बसेसची कशा प्रकारचा अंतर्भाव आपण करू शकतो, त्या बसेसला आपण वेगवेगळ्या ट्रॅकवर हा उपक्रम करू शकतो. आपल्याला एक गोष्ट मी सांगू इच्छितो की दुसरा एपिसोड देखील याच्यानंतरचा आपण जरूर पहा. आपण या संदर्भातल्या आपल्या सूचना करा. हे अपेक्षापत्र आपण आपल्या पुणे शहराच्या नेत्यांना नक्कीच देऊ. त्यांना सांगू की या संदर्भातली तुमची भूमिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्ताने जाहीर झाली पाहिजे. त्याला त्या त्या भागातल्या भारतीय जनता पार्टीच्या आणि अन्य पक्षाच्या लोकप्रतिनिधींना आपण भाग पाडलं पाहिजे की सार्वजनिक व्यवस्था, वाहतूक व्यवस्था आमचा हक्क आहे आणि तो हक्क तुम्ही डावलता कामा नये. ती आमची जशी जबाबदारी आहे तशी तुमची मूलभूत जबाबदारी आहे, हे या निमित्ताने आपण सांगितलं पाहिजे. याविषयीच्या रचना या भविष्य काळामध्ये लोकांना निवडणुकीपूर्वीच जर दिल्या तर एक स्वाभाविक राजकीय नेतृत्वावरचा विश्वास आणि आपण मोदी सारख्या एका प्रगल्भ नेतृत्वाचे प्रतिनिधी आहोत अशा प्रकारचं आपलं स्वरूप हे सार्थक ठरेल, एवढंच मी आपल्याला सांगतो आणि थांबतो. पुढच्या भागामध्ये जरूर या संदर्भातलं तपशीलवार अजून काही बोलणं मी आपल्याशी करणार आहे. धन्यवाद. जय हिंद.